कराड तालुक्यातील वाघेरी येथील काळूबाई कृषिकन्या गोट फार्मच्या माध्यमातून अरुण कचरे हे शेतकरी शेळीपालन, सेंद्रिय शेती आणि गांडूळ खत याच्या माध्यमातून महिन्याला लाखोंचे उत्पन्न मिळवत आहेत. यासोबतच प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन या व्यवसायाकडे वळण्यासाठी प्रोत्साहित करतायत. काळूबाईच्या नावानं चांग भलं, बळीराजाचं राज्य येऊ दे आदी मराठी चित्रपट आणि कुणाल म्युझिक कॅसेटच्या माध्यमातून स्वतःची ओळख असणारे श्री कचरे गेल्या सहा वर्षांपासून वाघेरीच्या माळावर काळूबाई कृषिकन्या गोट फार्मच्या माध्यमातून शेळीपालन शास्त्रोक्त पद्धतीने करतायत. सुरुवातीला अवघ्या पाच शेळ्या आणि एक बोकड अशी त्यांनी सुरुवात केली होती. नंतर पंचवीस शेळ्या आणल्या गेल्या आणि नंतर शंभर शेळ्या आणि एकशे दहा बोकड इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांची व्यवसाय वाढ झाली आहे.
नमस्कार, मी चित्रपट निर्माता दिग्दर्शक अरुण कचरे. काळूबाईच्या नावाने चांगभलं, बळीराजाचं राज्य होते, कुंडमाऊली मळगंगा, कृणाल कॅसेटचा मालक. तरीही देखील तो व्यवसाय असताना मी शेती व्यवसायाकडे वळलोय, कारण मी मोठा झालोय, माझा समाज मोठा होण्याची गरज आहे. समाजाला कुणीतरी आपल्याकडे असणारं ज्ञान आहे ते सांगणं गरजेचं आहे, म्हणून तुमच्यासाठी केलेला त्याग. शेळीपालनमध्ये जर व्यवस्थित नियोजन केलं, व्यवस्थित प्लॅनिंग केलं, चांगल्या जातीवंत शेळ्या जर तुम्ही जर पाळल्या तर शंभर शेळ्यांमध्ये जातीवंत शेळी म्हणजे आमची गावठी उस्मानाबादी शेळी देखील जातीवंत आहे. शंभर शेळ्यांचं जर कु-, जर तुम्ही जर प्लान जर नियोजन केलं घाई गडबडीत नाही तर मंथली तुम्हाला सर्व खर्च वजा जाता पन्नास हजार रुपये नेट बॅलन्स तुमचा पगार काढून तुम्ही शेळीपालनमध्ये ठेव काढू शकता. त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. शेळीची मानसिकता, शेळीचं संगोपन, शेळीला प्रसन्न ठेवता आली पाहिजे. त्याबरोबर तुमच्या गोट्याची रचना कशी असावी, चाऱ्याचं नियोजन कसं असावं, ओला चारा कोणता, सुका चारा कोणता, दिवसभराचं टेम्परेचर, येणाऱ्या तिन्ही ऋतूंमधले आजार, हे सगळं समजून घ्यावं लागेल. तर बाहेर सर्व्हिसला जाण्याची गरज नाही. शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून शेळी पालन हे उत्तम आहे. आणि त्याच्यातून आज रोजी माझं सोळा ते सतरा लाखाचा टर्नओव्हर होतोय म्हणा. आज माझ्याकडे लहान मोठी नाही म्हटलं तरी एक शंभर शेळ्या आणि बाकीचे जे नर वगैरे धरून दोनशे दहापर्यंतची संख्या आहे. त्याच्यातून मला अर्ध्याला अर्धा खर्च गेला तरी आठ लाख रुपये मला शिल्लक राहतात वर्षाकाठी म्हणा. म्हणजे जर शेती जर नुकती आठ एकर माझी शेती आहे, त्या शेतीमध्ये जर मी काही दुसरी अन्य पिकं घेतली तर मी वर्षाला किती कमवू शकतो. पण ती शेती जर चाऱ्याला आणि चांगलं मटण बनवण्यासाठी जर केली तर त्याचा फायदा पुढे वाढता मिळ-, मिळतो मला. मला आता वर्षाकाठी नाही म्हटलं तरी आठ एक लाख रुपये खर्च वजा जाता माझ्याकडे शिल्लक राहतात मला.